खरं तर वीस एकवीसमध्ये ह्या प्रकल्पासाठी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने आठशे चाळीस कोटी रुपये तरतूद केली होती. यावर्षी कामं चालू झाली असताना देखील ती तरतूद कमी करून फक्त पाचशे कोटी रुपये तरतूद ठेवण्यात आली होती आणि त्यातले फक्त पन्नास कोटीच निधी वितरण सरकारच्या वतीनं या प्रकल्पासाठी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे जे काम सुरुवातीला दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण होणार काम नंतर मे चोवीसपर्यंत पुढे गेलं आणि निधी वितरित न केल्यामुळं हे काम खरं तर संथ गतीने चालू आहे आणि त्यामुळे जे हक्काचं पाणी येणार आहे ते एकवीस टी एम सी पंचवीस टी एम सी आता दरवेळी मिळलं जातं, पण खरं वस्तुस्थिती बघितलं तर हे सात टी एम सीचंच काम चालू आहे आणि हे सात टी एम सी सुद्धा येण्यासाठी सरकारची जी निष्क्रिय म्हणजे त्यांची अनास्था आहे, हे सत्ताधारी पक्षातले आमदार असतील, ते लोकप्रतिनिधी असतील, त्यांची जबाबदारी आहे की आता तरी अजूनही काही दिवस आपण बघतोय की रोज शेकडो जी आर निघतात, हजारो जी आर निघतात, कोट्यावधी रुपयाच्या योजनांना मंजुरी मिळते, निधी वितरण होतं. मग एवढ्या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी अजूनही आचारसंहिता लागण्यासाठी एक आठ दिवसाचा वेळ आहे. त्या आठ दिवसात त्यांनी ह्या निधीची तरतूद जेवढी तुम्ही तरतूद केलेली आहे तो निधी उपलब्ध करून द्यावा. त्यामुळे ही थांबलेली कामं परत चालू होतील आणि पाणी आपल्या हक्काचं लवकरात लवकर मिळेल. सरकारनं दोन हजार अठरामध्ये या योजनेला प्राधान्यक्रमाची आडकाठी लावली होती. त्यावेळेस भाजपचे जलसंपदा मंत्री होते, मुख्यमंत्री भाजपचे होते, त्यांनी जी ह्याला आडकाठी घातली होती ती आडकाठी काढून रामदारा साठवण तलावापर्यंतच्या कामाचा आणि दुराळू साठवण तलावापर्यंतच्या कामाचा प्राधान्यक्रमात समावेश करण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही करून घेतलं आणि ह्याची निविदा प्रसिद्धी करायची मान्यता तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या काळातच झालेली आहे. ह्यांनी वेगळं काही केलेलं नाही. उलट निधीची तरतूद कमी करणे, निधीची तरतूद कमी करून निधी वितरित कमी करणे हे पाप ह्या महायुती सरकारनं धाराशिव जिल्ह्यावर अन्याय करण्यासाठी केलेलं आहे. गरज आहे त्याप्रमाणे केली तर पाणी खरं तर मे तेवीस मध्येच यायला पाहिजे होतं. हे महायुती सरकारच्या काळात निविदा प्रक्रियेला उशीर करणे, त्याला स्थगिती देणे, नंतर निधीची तरतूद कमी वितरित कमी करणे, त्यामुळे हे पाणी लांबत चाललेलं आहे. आणि जर लवकर पैसे दिले तर अजून लांबेल ते. कुठलंही काम त्याला निधी तरतूद व्यवस्थित केली, त्याला निधी दिला तरच काम फास्ट होईल ना. आणि त्याच्यापेक्षाही चार हजार सातशे कोटीचा प्रकल्प हा बारा हजार कोटीवर कशामुळे गेला? वेळेत काम नाही झाल्यामुळे. आता सुद्धा परत बारा हजार कोटीचा पंधरा हजार कोटीवर जायला सुद्धा वेळ लागणार. जर असंच सरकार धोरण राहिलं तर पंधरा हजार कोटीवर सुद्धा जाईल. त्यामुळे ह्याचं खरं तर शासकीय तिजोरीवर पण बोजा आणि आपल्या जिल्ह्याला जे हक्काचं पाणी मिळालं त्याला सुद्धा उशीर, ह्या दोन्ही गोष्टी हे पाप हे महायुती सरकारचं आहे असं मला वाटतं.
या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व गेले कित्येक वर्ष झालं करतोय. तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आपण जिल्ह्याचं मंत्री म्हणून पाटील पिता पुत्रांनी नेतृत्व केलंय आणि त्या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या नेतृत्वाचा परिपाक काय जर खरंच तुम्ही काम केलं असतं, खरंच तुमची धमक असती कामाची, खरंच ह्या जिल्ह्यात जर विकास झाला असता तर हा जिल्हा महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होणारा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी वर आला नसता ना. आणि त्याच्या पुढचं जाऊन की तुम्हाला आज जे तुमचं जन्मगाव आहे तेर, त्या ठिकाणी सुद्धा स्वतःच्या गावात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चारशे मतानं जर पाठीमागं राहावं लागत असेल आणि ती चारशे मताची पिछाडी भरून काढण्यासाठी तुम्हाला जर त्याच गावात जाऊन आज सोयाबीन काढायला आठशे रुपये हजेरी आहे, दीडशे रुपयाच्या साड्या जर तुम्हाला आमच्या ग्रामीण भागातील महिला भगिनीला वाटप करावं लागत असतील स्वतःच्या मतासाठी, तर ह्याच्यावरूनच तुमची कारकीर्द कशा पद्धतीची होती हे सगळ्यांच्या लक्षात येत आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पाणी आल्यानंतर दिसतंयच ना, पाणी आल्यावर लोकांना काय डोळ्याला काय झाकून ठेवायची गरज आहे का? दिसणारच आहे ना. समजा एखादं विकास काम आहे, ते विकास काम जर त्या ठिकाणी पूर्ण झालं असेल तर ते दिसतंय. आता मलाच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता निवडणुकीच्या तोंडापुढं जिथं काय काम चालू आहे तिथं जायचं आणि उद्घाटन्या रोग झालेल्या माणसानं सारखं तिथं जाऊन नारळ फोडायचं, ही कशाचा प्रकार आहे? कशाचा केविलवाणा प्रयत्न आहे की मी काहीतरी करतोय दाखवा. अरे तुमची कर्तबगारी कळाली ना. तुमचं जर काम असतं तर स्वतःच्या मतदारसंघात जिथं तुम्ही आमदार म्हणून पाच वर्ष काम केलंय तिथं तुमच्या पत्नीला पंचावन्न हजार मताची पिछाडी किंवा पंचावन्न हजाराचा मताधिक्य ओमराजेला मिळालं नसतं ना जर तुमचं काम असतं तर. लोकांनी दाखवून दिलंय. मला वाटतंय अशा पद्धतीनं न केलेल्या कामाचा श्रेय घ्यायचा जो केविलवाणा प्रयत्न आहे तो त्यांनी पहिल्यांदा बंद करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी लोकप्रतिनिधी आहे, लोकांना माझ्याकडनं अपेक्षा आहे. एखाद्या गावात गेल्यानंतर, एखाद्या ठिकाणी गेल्याच्या नंतर एखाद्या माणसानं जर आपल्याला प्रतिप्रश्न केला तर आपण त्याचं उत्तर द्यायला पाहिजे ना समर्पक. तिथल्या लोकांनी बरोबर विचारलं होतं, बाबा काम पूर्ण नाही तुम्ही कशामुळे इथं आलात? तिथल्या लोकांनी विचारलं शेतकऱ्याच्या भूसंपादनाचे पैसे देणं बाकी आहे, तुम्ही इथं कशाला आलात? पंप हाऊसचा लाईटचं कनेक्शन नाही अजून, त्याचं काम चालू आहे, अर्धवट स्थितीत आहे, तुम्ही का आलात? ही माफक मुद्दे आहेत ना. आणि दुस चौथा प्रश्न त्यांनी विचारला की हे जर शासकीय कामाचं उद्घाटन असेल तर मग सगळ्या लोकप्रतिनिधींना निमंत्रण का नव्हतं? रास्त प्रश्न होता ना. त्या तुळजापूरकरांना ज्यांच्या मतावर आपण पाच वर्ष आमदार आहेत त्या तुळजापूरमधल्या लोकांना जर आपण त्या ठिकाणी चावणाऱ्या कुत्र्याची उपमा देत असाल तर ह्याच्यापेक्षा तुमच्या बौद्धिक दिवाळखोरीचं काय दुसरं दुसरं प्रमाण द्यावं?
काय बोलावं तुमच्या ह्याला? मला वाटतंय सामान्य जनता अशा पद्धतीनं अवहेलना केल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं लोकसभेला त्यांची जागा दाखवली त्याच पद्धतीनं विधानसभेला त्यांची जागा दाखवून देतील. आणि कमाल त्याच्यावर थांबले नाहीत ते, कार परत गुरुबागाच्या मंदिरात जाऊन अजून पुन्हा उद्घाटन करून आले, तिथं थांबलेले नाहीत. आता त्या रेल्वेचं काम चालू आहे, तर मी एक महिना झाला त्याच रस्त्याने जातो येतोय, तिथं जाऊन उगाच जायचं नारळ फोडायचं का तर काम चालू आहे. अशा पद्धतीनं नसतंय. आपण जर खरंच एखाद्या गोष्टीचं काम केलं असेल, प्रामाणिकपणे प्रयत्न केला असेल तर त्याचं श्रेय आपल्याला मिळतंय. आज साधा विषय आहे प्राधान्यक्रम, म्हणजे थोडक्यात आता तुम्हाला सांगतो, एक विहीर बांधण्यासाठी दोन हजार चार ला जर तुम्हाला एक लाख रुपये लागत असतील तर तीच विहीर तुम्ही एक वर्षात पूर्ण न केल्यामुळं दोन हजार चोवीस पर्यंत वाढवत आणल्यामुळं त्या एक लाख रुपयाच्या विहिरीला आज दहा लाख रुपये लागते. त्याच पद्धतीनं कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला जो चार हजार सातशे कोटीचा प्रकल्प होता, जे पाणी तरतूद केली असती पैशाची आणि ताबडतोब त्या ठिकाणी पूर्ण केला असता तर मागच्याच पाच वर्षात दहा वर्षात पाणी मिळालं असतं. ते पाणी अद्यापर्यंत मिळत नाहीत आणि चार हजार सातशे कोटीच्या प्रकल्पाला आज बारा हजार कोटी रुपये द्यावे लागते आणि ते द्यावे लागते म्हणून जर त्याचं श्रेय आपण घेत असाल तर हा कपाळ करंटेपणा आहे, इतकंच मी सांगेन. आणि ह्या कामाला आता जे पाणी तुम्हाला ज्याचं उद्घाटन करण्यासाठी तुम्ही गेलतात किंवा पाहणी करण्यासाठी तुम्ही गेलतात ते काम प्राधान्यक्रमात घ्यायचं काम हे लोकप्रतिनिधी म्हणून कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकरांनी जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना केलंय. ज्याला पायखुटी घालायचं काम भाजप सरकारनं दोन हजार अठरा मध्ये केलं होतं. रामदारा तलावापर्यंतची कामं प्राधान्यक्रमात नव्हती, त्या ठिकाणी दुधाळवाड्याच्या साठवणदाराची कामं प्राधान्यक्रमात नव्हती, ती कामं प्राधान्यक्रमात घ्यायचं काम हे महाविकास आघाडीच्या काळात उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आणि जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना झालंय, हे रेकॉर्डवर आहे. आणि आठशे चाळीस कोटीची तरतूद होती तर आठशे चाळीस कोटीचंच वितरण झालं, ह्यांच्यासारखं नाही. आठशे चाळीस कोटीची तरतूद पाचशे कोटीवर आणायची आणि वितरण फक्त साठ कोटीचं करायचं, अशी पद्धत नाही. मला वाटतं हे जे केलंय ते तुमच्या समोर मांडलंय आणि त्या प्राधान्यक्रमामुळे पाणी आता दिसतंय तर हे उद्घाटन आहे अर्धवट कामाचं. तुमच्या शासनाच्या एखाद्या कामाचं जर उद्घाटन असेल तर त्या भागातले जे कोणी लोकप्रतिनिधी असतील, समजा त्या भागाचा पालकमंत्री असेल, त्या भागाचा खासदार असेल, त्या भागाचा आमदार असेल, या सगळ्यालाच निमंत्रण दिलं जातंय आणि मग एखाद्या कामाचं उद्घाटन त्या ठिकाणी शासनाच्या निधीतून पैसे खर्च केलेल्या कामाचं उद्घाटन होतंय. म्हणजे ही प्रथा परंपरा आहे. असं काहीच नसताना स्वतः काहीतरी करायला हे लोकांना दाखवायचा जो केवलाना प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला जात होता, त्याच्या बाबतीत मी अधिकाऱ्याला इतकीच विचारणा केली की बाबा हे खरंच शासकीय कामाचं उद्घाटन आहे का?
आणि उद्घाटन जर असेल तर त्या भागातल्या पंप हाऊसची कामं अर्धवट आहेत, तिथं वीज पुरवठा पण नाही, मग का उद्घाटन करताय किंवा का पाहणी करताय? तिथं ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमीन गेले गेल्या त्याच्या मावेजे देणं बाकी आहेत, मग का पाहणी करताय, का उद्घाटन करताय? तिथं कुठल्याही प्रकार पाणी आलं नसताना केवळ लोकांना दाखवण्यासाठी निवडणूक आली म्हणून जो प्रकार केला जातोय, जसा की तुळजाभवानीच्या मंदिराच्या बाबतीत केलं होतं की हजार कोटी खर्च केल्याच्या नंतर तुळजाभवानीचं मंदिर कसं दिसेल, कशावर? कॉम्प्युटरवर. आणि प्रसाद योजनेच्या बक्कळ गप्पा हाणल्या, एक रुपया तर आला का? तुम्ही विचारायला पाहिजे ना, हे काम कसं आहे, हे आजचं नाही आम्हाला माहिती आहे, आम्हाला जुनं माहिती आहे. ही निवडणूक आली की असलं स्वप्न दाखवतोय काही, हे आम्हाला माहिती आहे. इथं इथं सुद्धा आता कौडगाव एम I D C तुम्हाला माहिती आहे का, इटलीच्या कोणतरी मॅडम कोण बरंच कोण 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 आलतं बघा तिथं, बघितलं का नाही तुम्ही? दाखवलं होतं, हेलिकॉप्टर आलता माणूस की आता असं वाटलं ऊस धाराशिव करायला की आता काय प्रकल्प उभा राहतोय काय की बाबा तिथं काय झालं. हा मोझरवेर हाय पक्क लक्षात तुमच्या. अहो मुघली एरंडापासून माहिती आहे मला, आता काय सांगू तुम्हाला. मुघली एरंड वायनरी लय आहे जुनं काढायचं म्हणलं पण नको आता. पण ही अशी जी पद्धत आहे का, काहीतरी केलं ही दाखवायचं. लोक मूर्ख नाहीत, लोक अतिशय हुशार आहेत. लोकांना काम कोण करतंय, कामाचं नाटक कोण करतंय हे अतिशय चांगल्या पद्धतीनं कळतंय. आणि त्याच्यामुळं आपण जे काम केलं असेल त्याचं घ्यावं श्रेय, त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. पण न केलेल्या कामाचं जर श्रेय घ्यायला गेलं तर अशी फजिती माणसाची होती.